पण जेव्हा पहिली मोठी ऑर्डर आली, जसं तुम्ही म्हणला रिलायन्स कडे, रिलायन्सवाल्यांनी तुम्हाला अप्रोच केलं, तर तेव्हा इंडस्ट्रीसाठी तुम्हाला स्केलअप करावं लागलं असेल, त्या दरम्यान कसा राहिला प्रवास?
अ, सुरुवातीला ना आम्ही सगळं कढईमधनंच रवा भाजणं वगैरे करत होतो. आणि अ, त्यावेळेला रेसिडेन्शियल म्हणजे वृंदावन सोसायटीची ही रेसिडेन्शियलच कॉलनी, तर तिकडे आम्ही सोसायटीमध्ये करत होतो. पण हळूहळू काय झालं, जसजशी तुम्ही म्हणता तशी ऑर्डर वाढत गेली ना, तर दिवसाला एक पन्नास एक किलो रवा भाजायचा असेल तर तो तुम्हाला दुपारच्या वेळेत बंद ठेवा असं नाही करता येत. मग तो रवा भाजण्याचा वास, मग लोकं त्याची कंप्लेंट करायला लागले की रोजचा तो वास नाही चालणार ना, कधीतरी तुपात भाजलेला रवाचा वास आपल्याला बरा वाटतो, मग तसा चालणार नाही. मग असं ज्यावेळेला झालं त्यावेळेला विचार करायला लागला की काहीतरी आपल्याला रोस्टिंग मशीन वगैरे घेतलं तर बायकांचेही कष्ट त्याच्यामध्ये वाचतील, कारण बायका पण एवढं करून हात दुखायला लागतात ना. तर मग ते करायचं झालं तर आपल्याला इंडस्ट्रियल एरियात जागा घ्यायला पाहिजे, कारण मशिनरी रेसिडेन्शियल ह्याच्यामध्ये तुम्हाला अलाउडच नाही आहे. अशा ह्याने आम्ही मग ती मशिनरी घ्यायची, आता जरा वाढवूया, आपलं मार्केटिंग स्केल पण वाढवूया, असं करून मग आम्ही त्या इंडस्ट्रियल एरियामध्ये म्हणजे गाळा एक भाड्याने घेतला आणि मग तिकडे म्हटलं रोस्टिंग मशीन घेतलं आम्ही, की ज्याच्या वेळेला फारच की एका वेळेला वीस किलो रवा भाजला तर तो किती छान बायकांचे भाजायचे हे झाले.
हं. बेस्ट.
मग मिक्सर मशीन घेतलं, मिक्सिंग करता घेतलं, मग अशी ती मशिनरी वाढत गेली आणि मग तोपर्यंत नॅचरली तुमची दुकानं हे हे म्हणजे वाढणं आणि प्रॉडक्शन जास्ती निघायला लागलं, कारण बायकांचे भाजण्याचे श्रम कमी झाल्यानंतर त्या पुढचं तयारी करायला काम जास्ती व्हायला लागलं.
हं. हं. काम जास्ती करू लागले.
त्यामुळे मशिनरीचा उपयोग सुरुवातीला असं वाटलं की एवढे इन्व्हेस्ट करायचे, हे करायचे, पण सुदैवाने माझा जावई हाच माझा फायनान्सर होता,
<chuckles> अरे वाह! <chuckles> हं.
त्यामुळे त्यालाही मला कुठे अडचण आली नाही. या बँकेतनं किंवा असं थोडंसं लोन घेऊन पण आपणही आता उडी मारूया, कारण दोघी मुली माझ्याबरोबर होत्या.
करू शकतो.